नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी छोले-भटुरे करणार आहे. अतिशय चमचमीत छोलेची भाजी आणि गुब्बाऱ्यासारखे टम्म फुगलेले भटुरे परफेक्ट पंजाबी स्टाईलने. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रात्रभर भिजवून घेतलेले छोले घेतले आहे. छोल्यांना आमच्याकडे काबुला हरभराही म्हणतात. रात्रभर भिजवल्यामुळे हरभरा छान फुललेला आहे. छोले कुकरमध्ये शिजवून घेते, म्हणजे चांगले आणि कमी वेळेत शिजेल. छोले बुडतील एवढं पाणी घालते. दीड तांब्या पाणी घातलं आहे. थोडंसं मीठ घालते. एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, एक मोठी वेलची घालून घेते आणि आता कुकरला झाकण लावते. इथे मी गॅस चालू करून घेते. गॅसची आच मीडियम करते आणि कुकर गॅसवर ठेवते. कुकरला दोन शिट्ट्या करून घेते, म्हणजे छोले मऊसूत शिजतील. हे पहा, कुकरला दोन शिट्ट्या झाल्या आहे. आता गॅस बंद करते आणि कुकर गार करून घेते. तोपर्यंत भटुऱ्यांसाठी पीठ मळून घेते. इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. तो छान चाळून घेते, त्यामुळे काही जाळी असेल तर ती निघेल. हे पहा, मैदा मी चाळून घेतला आहे. आता अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घालते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, तोही मी चाळून घालते. हे पहा, रवाही चांगला मी चाळून घेतला आहे. आता एक चमचा तेल घालून घेते. हे रोजचं वापरण्यातलं तेल आहे. आता तीन चमचे दही घालून घेते. दही थोडंसं कमी आंबट असावं. आता पिठामध्ये सर्व साहित्य एकत्र करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालते आणि पीठ चांगलं मऊसूत मळून घेते. दह्यामुळे तसंही पाणी सुटतं, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून पिठाचा छान मऊसूत गोळा मळून घ्यायचा. हे पहा, पिठाचा गोळा इथं मळून घेतलेला आहे. आता अर्धा चमचा तेल घालते आणि चांगलं मऊसूत मळून घेते. आता पिठाचा गोळा एका वाटीमध्ये ट्रान्सफर करते आणि वाटीवर झाकण ठेवून पिठाला तीस मिनिट रेस्ट देते, म्हणजे रवाही चांगला भिजेल आणि पीठही चांगलं मुरेल. तोपर्यंत भाजीची तयारी करून घेते. इथे मी तीन कांदे घेतलेले आहे, त्याच्या साली काढून बारीक कापून घेते. हे पहा, कांदेही इथे छान मी बारीक कापून घेतलेले आहे. आता दोन टोमॅटो घेतलेले आहे, तेही मी बारीक कापून घेते. टोमॅटो बारीक कापल्यामुळे तो तेलामध्ये लगेच गळतो. इथे माझा टोमॅटो कापून झालेला आहे. आता कोथिंबीर मी बारीक चिरून घेते. हे पहा, कोथिंबीरही मी चांगली बारीक चिरून घेतली आहे. आता चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेते. इथे माझ्या मिरच्या कापून झाल्या आहे. आता एक इंच अद्रक घेतलेला आहे, त्याचं बारीक स्लाईस मी कापून घेते. जेवढे पातळ कापता येईल तेवढं पातळ कापून घ्यायचे. इथे माझे सर्व साहित्य कापून झालेले आहे. आता कुकर मी खाली घेते गॅसवरून आणि कुकरचं झाकण काढते. कुकर चांगला गार झालेला आहे. आता चमच्याने थोडंसं ढवळून घेते आणि तुम्हाला दाखवते छोले किती छान मऊसूत शिजलेले आहे. हे पहा, बोटाने लगेच दबत आहेत. त्यामधले खडे मसाले मी काढून घेतलेले आहे. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये चार चमचे तेल घालून घेते. तेल मी जास्त घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त तेलकट आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता.
पण तेल मी का घेतलेलं आहे जास्त, त्याचं कारण म्हणजे कांदा मी जास्त घेतलेला आहे आणि कांदा चांगला परतला पाहिजे म्हणून मी तेल जास्त घेतलेलं आहे. कांद्याचा ब्राऊन रंग होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झालेला आहे. आता एक तेजपत्ता घालते आणि तेलामध्ये चांगला परतून घेते. आता दीड चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालते आणि पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली तेलामध्ये परतून घेते, त्यामुळे भाजी चविष्ट होईल. हे पहा, पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेतली आहे. आता तेलामध्ये टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो चांगला गळेपर्यंत तेलामध्ये परतून घेते. आता मी गॅसची आच लो करते, म्हणजे साहित्य करपणार नाही आणि टोमॅटोही छान तेलामध्ये गळेल. आता कढईवर झाकण ठेवते आणि पाच मिनिट टोमॅटोला वाफ देते, म्हणजे टोमॅटो चांगला मऊसूत होईल. इथे पाच मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि एकदा चमच्याने सर्व साहित्य हलवून घेते, म्हणजे साहित्य खाली लागलं का नाही ते लगेच आपल्याला कळेल. आता मी काही मसाले घालून घेते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता सर्व मसाले तेलामध्ये एकत्र करून घेते आणि चांगले तेल सुटेपर्यंत मसाले तेलामध्ये परतून घेते, त्यामुळे भाजीला चव अतिशय अप्रतिम येते. आता अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला, कारण मगाशी छोले शिजवताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे खारट होता कामा नये. इथे मी चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या त्या घालून घेतल्या आहे. आता तेलामध्ये चांगल्या परतून घेते आणि थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि साहित्यामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी तेलामध्ये छान भाजून घेतलं आहे. अजून थोडेसे मी मसाले घालते, त्यामुळे भाजी छान चटपटीत होईल. इथे मी दोन चमचे छोले मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर घालण्याचं कारण भाजी छान चटपटीत आणि चमचमीत होते. आता अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातल्यामुळे मसाला चांगला शिजतो आणि मसाल्याला चवही चांगली येते. आता मसाल्यामध्ये पाणी एकत्र करून घेते आणि झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढते, म्हणजे मसाला चांगला शिजतो. हे पहा, इथे दोन मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते. मसाल्याने बघा किती छान तेल सोडलेलं आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने मसाला हलवून घेते आणि शिजवलेले छोले पाण्यासहित घालून घेते आणि मसाल्यात एकत्र करून घेते. हे पहा, मसाला आणि छोले चांगले एकत्र झाले आहे पाण्यामध्ये. आता झाकण ठेवते आणि गॅसची आच मीडियम करते. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा, भाजीला चांगल्या उकळ्या आल्या आहे. आता एक बटाटा साली काढलेला घालून घेते. बटाटा घालायचं कारण बटाटा शिजल्यावर त्याला भाजीमध्ये थोडासा मॅश करायचा, त्यामुळे भाजीला चांगला थिकपणा येतो. हे पहा, भाजी इथे चांगली बटाट्यासहित शिजलेली आहे. आता थोडीशी चमच्याने भाजी हलवून घेते आणि बटाटा शिजला असेल तर तो मॅश करून घेते. हे पहा, बटाटा छान पुरणासारखा शिजला आहे. आता थोडासा चमच्याने दाब देते आणि बटाट्याला मॅश करते. आता अद्रकचे काप घालून घेते आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि भाजीमध्ये एकत्र करते. मंडळी, भाजीचा थिकपणा बघा, भाजीचा रंग बघा, किती छान स्टॉलसारखा वाटतोय ना.
इथं आपली छोलेंची भाजी तयार झालेली आहे. आता भटुरे करून घेते. इथे पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता पीठ थोडंसं मळून घेते आणि त्यातला एक छोटा गोळा काढून घेते. तुम्हाला किती मोठा भटुरा करायचा आहे त्यानुसार तुम्ही गोळे काढू शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा काढलेला आहे. आता थोडासा हातावर चपटा करते आणि किचनच्या प्लॅटफॉर्मवर लाटून घेते. पोळपाटावर लाटला तर पोळपाटाला चिकटू शकतो भटुरा, त्यामुळे भटुरा लाटताना किचनच्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करायचा. त्यामुळे भटुरा खाली चिकटत नाही आणि जरी चिकटत असेल तर थोडंसं तेल लावायचं, म्हणजे सहजरित्या तो आपल्याला हातामध्ये येतो. इथे माझा भटुरा लाटून झालेला आहे. हे पहा, एवढ्या जाडीचा भटुरा मी ठेवलेला आहे, त्यामुळे चांगला तो फुलतो. एवढा भटुरा कढईमध्ये व्यवस्थित बसेल. इथे मी कढईत क तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल हाय आचेवरच गरम करून घ्यायचं. जेवढं गरम तेल असेल तेवढा भटुरा चांगला पटकन फुलला जातो. हे पहा, भटुरा किती छान फुलत चाललेला आहे. भटुरा तेलात घातल्यावर पळीने किंवा सावरणे असं भटुऱ्याच्या वर तेल सोडत राहायचं, म्हणजे भटुरा मागून पुढून चांगला टम्म फुगला जातो. हे पहा, इथे माझा भटुरा एक तळून झालेला आहे. आता भटुरा तेलाबाहेर काढते आणि एका चाळणीत ठेवते, त्यामुळे भटुऱ्यामध्ये असलेले जास्तीचं तेल ते रिलीज होईल. आता ह्याच पद्धतीने सगळे भटुरे मी तळून घेणार आहे. इथे माझे भटुरेही छान तळून झालेले आहे. आता गरमागरम छोलेची भाजी, त्याबरोबर गरमागरम भटुरे आणि कांदा सर्व करते. मंडळी, छोलेच्या भाजीसोबत जोपर्यंत भटुरा खायला भेटत नाही ना तोपर्यंत छोलेची भाजी खाल्ल्यासारखी वाटत नाही आणि छोलेची भाजी खायला मजाही येत नाही. भटुरा जेवढा गुब्बाऱ्यासारखा फुगलेला आहे ना मंडळी, तेवढाच आतून जाळीदार झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते आतून किती छान जाळीदार झालेला आहे. मंडळी, आजची छोले भटुऱ्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.